हॅलो, नमस्कार सर्वांना. Ak Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघा, अगदी तुमच्या मनासारख्या विषयावरती हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे, समजून घ्यायचा आहे. ओके, लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर मला फक्त एकदा कन्फर्म करा, माझा आवाज एकदम क्लिअर आहे का? सर्वांना गुड मॉर्निंग. ओके, बघा आता mahatransco LDC update आहे. परीक्षा ही खरंच पोस्टपोन झाली का? तर उत्तर आहे हो, झालेली आहे. त्याचं जे काही कात्रण आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. खरंच विद्यार्थी एकजुटीचा विजय झालेला आहे का? तर हो, 100% आपल्या एकजुटीचा आणि आपल्या मागण्यांचा हा विजय झालेला आहे. पण हा 100% झालेला नाही आहे, तर हा 99% झालेला आहे. 1% काय आहे? तर आपली जी परीक्षा आहे अधिकृत स्तरांवर लवकरात लवकर घेण्यात यावी. ओके, ही सुद्धा आपली मागणी असायला हवी. आता इथंच आपण बघा थांबलेलो नाही पाहिजे, कारण की फक्त मला सांगा, आपलं हे मागणी होती का परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे? तर मुळीच नाही. ओके, आता मला सांगा, परीक्षा 6 तारखेला दिली, माध्यम दिलं नाही, यामुळे काय झालं, विनाकारक नाहक त्रास झालेला आहे. ओके, आता एक एक मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं परीक्षा पुढे झाली नव्हती पाहिजेत, आम्ही एवढी मेहनत घेतली, तर टेन्शन घेऊ नका, आपण परीक्षा लवकरात लवकर घेण्यात यावी यासाठी सुद्धा प्रयत्न करूया. ओके, आणि हे तुम्हालाच करायचं आहे, विद्यार्थ्यांनाच करायचं आहे. कारण सांगतो, समजून घ्या. इथं मी तुम्हाला सरळ सरळ सांगितलेलं आहे. प्रश्न काय आपला, परीक्षा पोस्टपोन व्हावी ही आपली मागणी होती का? तर याचं उत्तर आहे नो, नाही, नेवर, बिलकुल आपली ही मागणी नव्हती. आपली मागणी फक्त एकच होती, दोनच होत्या. कोणकोणत्या? तर पहिलं बघा, आपण ट्विटरवरती जे काही मेल आहे, आपले जे काही प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, यांना आपल्याला का बरं गळ घालण्याची वेळ आली, ह्या प्रत्येक गोष्टी सांगतो. ओके, आणि जे काही महाट्रान्सकोचे पदाधिकारी आहेत त्यांनी जर हा व्हिडिओ बघत असतील तर तुमची लक्षात आणून देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. ओके, तर पुढची जी काही भरती प्रक्रिया तुम्ही कंडक्ट कराल त्यामध्ये ह्या गोष्टी करून घ्याव्या, हीच आपली काय असेल विनंती असेल विद्यार्थ्यांची आणि माझी सुद्धा. तर बघा, पहिला काय प्रश्न आपला, परीक्षेचे हॉल तिकीट आले पण परीक्षेचे माध्यम काय, ह्यावरच कुठल्याच प्रकारे पारदर्शकता नव्हती. मला सांगा, जी ऑफिशियल जाहिरात आहे त्यामध्ये होती का? नाही. हॉल तिकीट जाहीर केलं, 4 नंबरचं त्यांनी सांगितलं की यावरती वेगळं असं प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे. अख्खी वेबसाईट चाडून काढली, परंतु त्या प्रकारचं परीक्षेचं माध्यम मला समजून जाईल अशा प्रकारे कुठंच सापडलं नाही. जर असेल तर बघा महाट्रान्सकोच्या पदाधिकाऱ्यांनी ते दाखवून द्यावे. ओके, दुसरी गोष्ट, आता हॉल तिकीटवर जे परीक्षा केंद्र होते ते अधिकृत होते का? तर बिलकुल नो. ओके, तिथे परीक्षेची पारदर्शकता जपणे कठीण होतं. आम्ही हे म्हणत नाही की ते 100% मॅनेज होतात, झाले असतील, पण तिथं पारदर्शकता जपल्या जाईल का? ओके, एका ठिकाणी काही विद्यार्थी हे आयॉन डिजिटल केंद्रावरती परीक्षा देतील, तिथं 100% सेक्युरिटी राहते, आणि काही असे अनधिकृत जे काही सेंटर आहेत काही विद्यार्थी तिथं देतील. ओके, तर हे कुठंतरी विद्यार्थ्यांमध्ये कसं आहे, पक्षपाती पण आहे. ओके, जर परीक्षा घेण्यात यावी तर आमचं फक्त एकच, बघा जे विद्यार्थ्यांची मागणी होती फक्त एकच होती, जे खरोखर रात्रंदिवस अभ्यास करतात, सकाळी उठल्यानंतर लायब्ररीमध्ये जातात आणि रात्रीच आपल्या घरी परततात आणि परत सकाळी उठून लायब्ररीमध्ये जातात, असा ज्यांचा दिनक्रम चालू असतो, अशाच विद्यार्थ्यांची ही मागणी होती की जे काही परीक्षा केंद्र आहेत हे अधिकृत म्हणजे आयॉन डिजिटल झोन जे असतात त्याच ठिकाणी व्हावे. आता समजून घ्या, आता काही विद्यार्थी म्हणतील की शिक्षकांना ज्यावेळेस हॉल तिकीट पडते, परीक्षेची तारीख येते त्यावेळेस जाग येते का? ओके, हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो, तर त्यांनी समजून घ्यावं. बघा, ही आपली AK perfection अकॅडमीची पोस्ट आहे, मार्च आहे 2013, ट्विटरवरील पोस्ट आहे. यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे, आपण जी जाहिरात क्रमांक 24/2024 निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा जाहिरात दिली त्यामध्ये तुम्ही पेपर मराठीतून असेल की इंग्लिश अथवा दोन्ही भाषेत असेल याबद्दल कुठलीच सूचना दिलेली नाही, तरी संबंधित प्रश्नांचा खुलासा करावा, कारण विद्यार्थ्यांमध्ये काय संभ्रम आहे. ओके, हेच केलं का, फक्त ट्विटच केली का, मेल नाही केला का? तर बघा, यानंतर मेल सांगतो तुम्हाला. कॉलिंगवरती त्यांनी माहिती दिली की सर दोन्हीमध्ये असेल, नो डाऊट, पण इथं बघा मेलिंगमध्ये त्यांनी कुठल्याच प्रकारे प्रतिक्रिया दिली का, तर नाही. बघा हॅलो एव्हरीवन, आता आवाज येत असेल, लाईन गेली होती त्याच्या आपला महाविद्यालय हाच एक समज. ओके, आता आवाज येत आहे का? क्लिअर ना? समजून घ्या. आता तुम्हाला असं वाटत असेल, जे विद्यार्थ्यांनी काल कमेंट केलं ना की तुम्ही असे का बरं करता, समजून घ्या. इथं बघा, माननीय महोदय वरील विषयाला अंतर्गत सर्वच विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे की परीक्षा IBPS घेणार आहे तर परीक्षेचे माध्यम काय असेल. ओके, ह्याबद्दल किती वेळा विचारणा केली तर समजून घ्या. पहिली तारीख आहे मार्च 2016, 9:26 पहिला मेल आहे.
दुसरं आहे मार्च बघा 17 तारखेला 1:27 की कृपया उत्तर द्या. ओके, त्यानंतर मार्च 19ला अजूनपर्यंत उत्तर नाही दिले, आपण कृपया वरील प्रश्नांचा खुलासा करावा. त्यानंतर बघा कृपया उत्तर द्या, विद्यार्थी तुमच्या उत्तराची वाट डोळ्यात तेल घालून बघत आहे. 12 एप्रिलला आपण पोस्ट केली, त्यानंतर मी डायरेक्ट कॉल करून विचारलं, त्यावेळेस त्यांनी खुलासा केला होता की होऊ शकते. ओके, पण 100% त्यांनी सांगितलं नाही. ओके, आणि अधिकृत माहिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण समजून घ्या, अधिकृत माहिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना सुद्धा सांगू शकत नाही. परंतु बरेचसे विद्यार्थी मला कॉल करून सांगत होते लँग्वेजमध्ये एक्झाम होणार आहे, आम्ही कॉलवरती बोलतो वगैरे वगैरे. त्यानंतर आपण आपल्या बॅचमधील जे काही नोट्स आहेत ते इंग्लिश आणि मराठी ह्या दोन्ही याच्यामध्ये आपण काय केलं होतं तुम्हाला प्रोव्हाइड करून देण्याचं आहे. आवाज कट होत आहे, ब्रेक होत आहे. एक काम करतो, ह्या व्हिडिओला स्टॉप करून परत येतो लाईव्ह, चालेल का? बफरिंगचा इश्यू क्लिअर आहे ना? सर्वच क्लिअर आहे. ओके, विनाकारण खोडसाळपणा करायचा नाहीये विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या. बघा आता या सर्व आपण गोष्टी ऑलरेडी केलेल्या आहेत. आता मला सांगा यामध्ये का बरं, आता बघा जे मुवमेंट चालवली का बरं, बघा कलम 16 आपलं भारतीय संविधानातील काय सांगते तर सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये संधीची समानता म्हणजे equality of opportunity in a public employment. आणि ह्यामध्ये एक गोष्ट आहे ते म्हणजे काय तर अपारदर्शक प्रक्रिया हे कशी आहे, संविधान विरोधी आहे. मग मला सांगा ह्यामध्ये आपल्याला परीक्षेचं माध्यमच कळत नाही, हॉल तिकीट येते, तर त्यासाठी आपण प्रयत्न का नाही करायला पाहिजे? यासाठीच हा छोटासा प्रयत्न केला होता, ज्या विद्यार्थ्यांनी रात्रंदिवस मेहनत केली त्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, ही जी मुवमेंट आहे हे कोणतेही क्लासवाल्या बघा क्लासवाल्या शिक्षकांनी सुरू केलीच नव्हती. मुळात ही फक्त लढाई होती ती म्हणजे शिक्षक आणि सॉरी विद्यार्थी आणि फक्त विद्यार्थ्यांची, समजून घ्या. ओके, आम्ही फक्त एक निमित्त मात्र होतो त्याच्यामध्ये. तेही का बरं, कारण की विद्यार्थ्यांनी राग आणून दिला होता की सर फक्त तुम्ही बॅचेस कलेक्ट करायचं का, बॅचेस घेऊन पैसेच कलेक्ट करायचे का, विद्यार्थ्यांना सपोर्ट नाही करायचा का? त्यावेळेस आपण हा मुद्दा उचलून धरला. ओके, विद्यार्थ्यांचं नाव सुद्धा मी आपल्या telegram चॅनलला अनाऊन्स केलेलं आहे की कोणते ते विद्यार्थी होते ज्यांनी ग्राउंड लेवलवरती काम केलेलं आहे. बघा वेळोवेळी इंजिनिअरिंगच्या ग्रुपमध्ये जाऊन त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून सर्व विद्यार्थ्यांनी काय केलं, सर्वप्रथम बघा आता मी धन्यवाद तर मानणार आहे व्हिडिओच्या शेवटून, पण ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या, कारण आपण हे का बरं आपण असं म्हटलं की अधिकृत सेंटरवर झालं पाहिजे. एकदा सेंटरचे फोटो बघून घ्याल तुम्ही. ओके, बघा आता इथं मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेस आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की महाराष्ट्रातली MPSC मधल्या जे काही परीक्षा आहेत हे सुद्धा मराठीतून होतील.
आता आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी जे आहेत, ओके, समजून घ्या, जिथं तांत्रिक बघा इथं दिलेलं आहे, तांत्रिक विषयासाठी मराठी पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बघा इथं सांगितलेलं आहे. मग ज्याच्यामध्ये मराठी बघा हा पेपर मराठीतून का असावा, दोन्ही लँग्वेज मधून का असावा, त्याचं उत्तर सांगत आहे तुम्हाला. जे अकाउंटिंगचं नॉलेज आहे ते ऑलरेडी मराठीतून अवेलेबल आहे. तर बघा जे तांत्रिक विषय आहेत जे इंग्लिशमध्ये आहेत, मराठीमध्ये ज्याचं काहीच नाही, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करून मराठीत जर परीक्षा कंडक्ट होऊ शकते तर आपल्या विद्यार्थ्यांची का नाही. ओके, समजून घ्या. त्यानंतर बघा आपल्या लढ्याला जे काही विद्यार्थ्यांनी मेल केले, ट्विट केले, आपल्या लोकप्रतिनिधींना असं बघा मजबूर केलं की त्यांनी हे पाऊल घेतलं पाहिजे. ओके, विनंती केली. बघा आता असे असे प्रयत्न केलेले आहेत, सांगू शकत नाही, कारण की मेल आलेला आहे मला, म्हणजे मेसेज आलेला आहे मला, टेलिग्रामला मेसेज केले विद्यार्थ्यांनी की सर आम्ही असं असं केलं. प्रत्येक गोष्टी इथं शेअर करू शकणार नाही, पण समजून घ्या आपल्या लढ्याला यश आलेलं आहे. हे आपला लढा का बरं झाला? फक्त एकच आहे, महाट्रान्सकोने जे अधिकृत जाहिरात काढली त्याच्यामध्ये पारदर्शकता ठेवली नाही. आणि दुसरी गोष्ट, जे काही IBPS चे परीक्षा सेंटर आहेत ते त्यांनी अनधिकृत जे आहे, समजा जे आयॉन डिजिटल झोन नाही आहेत, जे साधे MSIT centre किंवा कॉलेजेस म्हणा किंवा गोडाऊन होते का काय ते सुद्धा कळेना झाले. ओके, गोडाऊन मध्ये एक्झाम घेणार होते का काय, मला फोटो सुद्धा दाखवतो मी आता. ते माझं कलेक्शन नसून विद्यार्थ्यांचंच कलेक्शन आहे. ओके, ते LDC च्या विद्यार्थ्यांचं सुद्धा कलेक्शन नाही, ते फक्त आणि फक्त जे बघा कोणती परीक्षेची तयारी करतात तर जे स्थापत्य बघा इथं दिलेलं आहे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल, ह्याच विद्यार्थ्यांचं ते कलेक्शन आहे, यांनाच ते श्रेय गेलं पाहिजे. कारण की जे मुवमेंटला सुरुवात करताना तर शेवटच्या यशानंतर त्यांनाच क्रेडिट दिलं पाहिजे. ह्याच विद्यार्थ्यांनी काय केलं तर हा जो काही लढा आहे याला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर जे काही अथर्व सर असतील, रेणुका मॅडम असतील, अश्विनी मॅडम असतील, यांनी माझ्यापर्यंत हा विषय पोहोचवला. त्यानंतर आपण मुवमेंटला सुरुवात केली आणि नंतर बाकीचे जे आहेत ते आपल्यासोबत जुडले. ओके, समजून घ्या. का फायनली काय झाली आहे, एक्झाम पोस्टपोन झाली आहे. आपलं हे यश आहे का? तर हे 100% यश नाही, 99% यश आहे. आपले यश केव्हा होईल? जेव्हा आपल्याला असं समजून जाईल, अधिकृत ऑफिशियल इन्फॉर्मेशन येईल की दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर आहे, बोथ लँग्वेजेस. बघा एक्झाम कंडक्ट कसे होणार आहे तर दोन्ही लँग्वेजमध्ये होणार आहे. हे आपल्याला कसं पाहिजे, अधिकृत वेबसाईटवरती पाहिजे. दुसरी गोष्ट, आता बघा एक्झाम जर पोस्टपोन झाली तर हे येईलच. दुसरी गोष्ट, आता बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की परीक्षा तर पुढे गेली, मग आता फक्त जे आयॉन डिजिटल झोन असतात, आयॉनचे जे काही सेंटर असतात ना, त्यावरतीच व्हायला पाहिजे का? तर आपली मागणी हीच आहे. अजूनही तुम्हाला काय करायचं, एक निवेदन शेवटचं द्यायचं आहे की आमची जी आहे ते आयॉन डिजिटलवरतीच होण्यात म्हणजे घेण्यात यावी. ओके, समजून घ्या. आता यानंतर बघा विशेष आभार आपल्याला मानायचे आहेत.
सर्व विद्यार्थी मित्र ज्यांनी बघा सर्वप्रथम काय करायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्र ज्यांनी ही बाब लक्षात आणून दिली त्यांचे विशेषतः आपल्याला आभार मानायचे, विशेषतः म्हणजे इंजिनिअरिंगचे जे असतील त्यांचे. त्यानंतर ज्या ज्या मुलांनी मेल, ट्विट तसेच मंत्र्यांना, आमदारांना निवेदन दिले, आपल्या लोकप्रतिनिधींशी प्रत्यक्ष जाऊन भेटले, ओके, त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. आणि शेवटी बघा त्या मंत्र्यांचे, लोकप्रतिनिधींचे विशेष सहस्त्र आभार. 100 वेळा त्यांचे आभार मानले तरी कमीच आहे की ज्यांनी ह्या लढ्याला काय दिलेला आहे, न्याय दिलेला आहे. ओके, समजून घ्या. mahatranscoच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा समजण्याची गरज आहे. तुम्ही जर अधिकृत जाहिरातीमध्ये अगोदरच जर परीक्षेचं माध्यम जर तुम्ही मेन्शन केलं असतं तर हा जो विद्यार्थ्यांना नाहक त्रास झाला हा झालाच नसता, मुळात झालाच नसता. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांनी एवढी जी काही फीज आहे ही पेड केलेली आहे तर त्यांना अधिकृत सेंटर का बरं नाही? ओके, मी सेंटरचे फोटो आता दाखवत आहे, बघून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे ना क्लासेसवाले जिंकले, विद्यार्थी हरला, ओके, बघा ज्यांनी खरोखर मेहनत केली ते विद्यार्थी असे बोलतच नाही आहे. बघा आता तलाठी भरती प्रक्रिया ही IBPS ने परीक्षा कंडक्ट केली नव्हती, TCS ने केली होती. परंतु समजून घ्या इथं जे काही स्थानिक, आता बघा पंचवटी नाशिक इथं काय झालेलं आहे बघा, walkie talkie, mobile and tab. मग मला सांगा इथं सिक्युरिटी एवढी जर टाईट असेल, समजून घ्या, सिक्युरिटी जर एवढी टाईट असेल तर या परीक्षेमध्ये हा हायटेक प्रकारचा गुन्हा होऊच शकतो. परीक्षेच्या सेंटरच्या आत कसं काय वॉकी टॉकी, मोबाईल, टॅब सापडू शकता, म्हणजे समजून घ्या. दुसरी गोष्ट, दुसरी परीक्षा तलाठीच, एकच परीक्षा नाही आहे, सर्व परीक्षा आहे आपल्या ऑफिशियल बघा जे काही ग्रुप आहे जो विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आहे सर्व, बघून घेऊ शकता तुम्ही. ओके, आता तुम्हाला परीक्षेचं सेंटर दाखवतो. आता मला सांगा एक सेकंड, इथं परीक्षेचे सेंटर आहेत, एक सेकंड बघा हे पहिलं सेंटर, याचं तुम्ही बघू शकता आतील जो भाग जर पाहिला ना तर इथं कुठल्या प्रकारे गैरप्रकार होणार नाही याची आपल्याला शाश्वती मिळू शकते. सांगा आता हे दुसऱ्या नंबरचं बघा, हे साधं बँकेच्या ठिकाणी असलेलं सेंटर आहे. त्यानंतर बघा ATMच्या बाजूला हे अशा प्रकारे हे सेंटर आहेत. हे बघा हॉस्पिटलच्या खाली सेंटर आहे, फूड प्लाझाच्या मध्ये. यानंतर बघा ज्ञान साधना इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कसं आहे सेंटर, अशा प्रकारचे सेंटर होते. हे बघा गोडाऊन वाटत आहे का शेड आहे, मला तेच समजत नाहीये. ओके बघा मला सांगा, आपण जे रात्रंदिवस उठबशा करतो, हेरझारा करतो, हे चुकीचं नाही का?
फक्त अभ्यासच करत आहे ना आपण. हे बघू शकता सर्व सेंटर, हे आपलं कलेक्शन नाही आहे, कोणत्याच इन्स्टिट्यूटवाल्यांचं कलेक्शन नाही, हे प्युअर आणि प्युअर विद्यार्थ्यांनी केलेलं कलेक्शन आहे. ओके, समजून घ्या. आशा करतो सर्वांनी बघितलेलं असेल, सर्वांना आता समजलं असेल की जी काही गोष्ट आहे हे का बरं आपल्याला करायला भाग पडलं. विनाकारण नाहक मनस्ताप झालेला आहे हा. रिपीट करणं, अभ्यास, हातातील पुस्तकं बघा. मला सांगा, जे विद्यार्थी आहेत जे बोलत होते की परीक्षा समोर जावी असं त्यांचं म्हणणं होतं का? कधीच नाही. त्यांनी फक्त दोनच प्रश्नांची मागणी केली ना, हे दोनच प्रश्न होते त्यांचे. परीक्षेचे हॉल तिकीट आले पण परीक्षेचं माध्यम माहीत नाही. दुसरं काय, हॉल तिकीटवर जे परीक्षा केंद्र होते अधिकृत नव्हते, म्हणून त्यांनी फक्त आयॉन डिजिटलची मागणी केली. ह्यामध्ये त्यांचं काय चुकलं? काही चुकलेलं नाही. ओके, आता बघा, जे काही महाट्रान्सकोचे पदाधिकारी आहे यांनी ऑलरेडी जर जाहिरातीमध्ये परीक्षेचं माध्यम दिलं असतं तर विद्यार्थ्यांना काय गरज होती हा कॅम्पेन मुवमेंट चालवण्याची? काहीच गरज नव्हती. हा विद्यार्थ्यांना नाहक मनस्ताप जो झाला ना, याच्यामध्ये सर्वस्वी जे काही जबाबदार असतील ते महाट्रान्सकोचे जे काही बॉडी असतील, बॉडी बघा जे काही एक्झाम कंडक्टिंग बॉडी आहे ते आहे, कारण की तुम्ही परीक्षेचं माध्यम आधीच दिलं पाहिजे होतं. इंग्लिश तर इंग्लिश, मराठी तर मराठी, बोथ तर बोथ. ओके, समजून घ्या. आता बघा समजून, आता तुमच्या सेंटरवरती बघा, तुमच्या कमेंटवरती येतो, काही डाऊट असतील तर विचारू शकता. सर एक्झाम कधी होईल? टार्गेट आपलं बघा एकच असेल, ह्याच महिन्यामध्ये परीक्षा कंडक्ट करावी, जर सेंटर खाली असतील तर, नाहीतर पुढच्या महिन्यामध्ये. ओके, या 1 ते 2 महिन्यामध्येच आपली परीक्षा घेण्यात यावी, ही आपली काय असणार आहे आता मागणी असणार आहे. या 1-2 महिन्यामध्ये ज्याही दिवशी बघा कंडक्ट होतील, सॉरी ज्याही दिवशी परीक्षा नसतील, इतर जे काही एक्झामिनेशन असतील त्या दिवसामध्ये आपली जी काही एक्झाम आहे ते कंडक्ट करण्यात यावी, हीच आपली काय असणार आहे मागणी असणार आहे. 1 ते 2 दिवस लागले तरी चालतील, ओके, परीक्षा घेण्यासाठी, परंतु आयॉन डिजिटल झोनवरतीच परीक्षा घेण्यात यावी, हीच आपली काय असणार आहे मागणी असणार आहे. ओके, कारण की गैरप्रकार हे टाळता येतात म्हणून आपण हे 100% म्हणत नाही की तिथं मॅनेज होतीलच असं बिलकुल म्हणत नाही, परंतु जे काही पेपराचे कात्रण आहेत, ज्या काही झालेल्या मागील कारवाई आहेत त्यांच्या आधारावरती आपली ही एक छोटीशी मागणी आहे, बाकी काहीच नाही. शेवटी आपण एक्झामिनेशनची फीस पेड केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा न्याय आहे आणि संविधानातील 19 कलम सांगतं की आपण आपली जी काही मागण्या आहेत ते प्रेझेंट करू शकतो, आपलं जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आपल्याला बोलण्याचं अधिकार आहे. ओके.
आता एकच काम करायचं आहे आपल्याला, शेवटचा मेल करायचा आहे. महाट्रान्सकोचे जे काही पदाधिकारी आहे की परीक्षा पुढील महिन्यामध्ये किंवा याच महिन्यामध्ये जे काही शेड्यूल नसतील, आयॉन डिजिटलचे सेंटर बुक नसतील त्या तारखांमध्ये घेण्यात यावे. परंतु बघा आपण ॲनालिसिस केलं तर हा जो महिना आहे हा पूर्ण आहे, तर पुढील महिन्यात आपण अपेक्षा करूया. ओके, हो हो चेतन सर, आपलं चाललं काही तर आणि तुमचं काय चाललंय असो. मनीषा मॅडम, आपल्या याच्यामध्ये आपली बॅच जे होती ते काय आहे बघा, ई बुक आणि मॉक टेस्ट बॅच होती. ओके, त्यामध्ये क्लासेस आपण नंतर ऍड केले, ते सुद्धा विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव. त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे क्लासेस घेण्यात येईल असं आश्वासित नव्हतं, पण मी घेईल आता, आता वेळ सुद्धा आहे, घेईल त्याच्यामध्ये राहिलेल्या गोष्टी. विशाल सर बिलकुल घेतो, न्यूमरिकल प्रॉब्लेम सुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहे मी. चालेल, काही प्रॉब्लेम असेल तर विचारा. जे विद्यार्थी बघा नंतर कमेंट बॉक्समध्ये म्हणतात ना शिक्षकांचा विजय झाला, कोचिंग क्लासेस वाले जिंकले, त्यांनी आताच मला विचारा, क्लिअर करून देतो. खास हा जो व्हिडिओ घेण्याचं कारण आहे ना, हे तुमच्यासाठीच आहे. तुमच्या हे का बरं केलं विद्यार्थ्यांनी, हे आम्ही केलं नाही तर विद्यार्थ्यांनी याचं कारण काय? ओके, एक नंबर काम आहे विशाल सर, मग सिलेक्शन तुमचंच असणार आहे. बघा हा जो काही विजय झालेला आहे ना, मी आतापर्यंत ह्या लढ्यामध्ये 1-2 व्हिडिओ बनवला, टेलिग्रामवरती इव्हेंट चालवली, त्या 3 ते 4 दिवसामध्ये कुठल्याच प्रकारे माझा कोर्सचा, क्लासचा, बॅचचा, टेस्ट सिरीजचा कुठल्याच प्रकारे प्रचार केलेला नाही. परंतु आपण जिंकलेलो आहे ह्या खुशीमध्ये विद्यार्थ्यांसाठी आपण स्पेशल 20 बघा कुठल्याच प्रकारे तुम्हाला स्पेस द्यायचा नाहीये, स्पेशल 20% डिस्काउंट देत आहे, 20% डिस्काउंट देत आहे सर्वच कोर्सेसवरती, बॅचेसवरती, वरती, सर्वच गोष्टीवरती. ठीक आहे, झालेला विजय, दिलेला सपोर्ट, आम्ही फक्त निमित्त मात्र होतो. ओके, ह्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. प्रमोशन करण्याचं काही कारण नाही आहे तुम्ही. आणि हा कोड ज्या अशाच विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचा आहे ज्या विद्यार्थ्यांनी खरोखर मेल केले, खरोखर ट्विट केल्या, त्याच विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, एकच नंबर विशाल सर. बघा असं सांगत नका चालू, मला खरोखर सांगू का, बघा राग नका येऊ देऊ. जे विद्यार्थी म्हणताना सर 110 येत आहे, 115 येत आहे, 95 येत आहे, 80 येत आहे, 40 येत आहे, तर एक म्हण आहे, उकळत्या पाण्याला खळखळाट फार, उखडत्या पाण्याला खळखळाट फार.
राग आलाच चालते, परंतु बघा या दुनियामध्ये दोन व्यक्ती असतात, एक म्हणजे खरं बोलणारे आणि दुसरं म्हणजे बरं बोलणारे. तर मी बरं बोलणाऱ्यातला नाही आहे, खरं बोलणाऱ्यातला आहे, समजून घ्या. खळत्या पाण्याला खळखळाट फार, या म्हणीचा अर्थ काय रे? खळतं पाणी म्हणजे काय? बघा की पाणी हे खोल नसतं, अरुंद नसतं, त्या पाण्याला आवाज कसा असतो हा जास्त असतो. विद्यार्थ्यांचं सुद्धा तसंच असतं, त्यांचा अभ्यास हा कमी असतो ना, तेच जास्त वलवल करतात नाही का. आणि त्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये 2, 3, 4, 5, 10 मार्काने सिलेक्शन राहून जातं. आणि जे विद्यार्थी बोलत नाही हे रात्रीच्या अंधारामध्ये अभ्यास करतात. ओके, जडात तर करताच करतात दिवसभरामध्ये, परंतु रात्रीच्या अंधारात सुद्धा अभ्यास करतात. त्या विद्यार्थ्यांचं मध्ये नाव असतं आणि ते कधीच म्हणत नाही सर तुमच्या नोट्समधील हा प्रश्न चुकीचा आहे, तर तुम्ही हे बॅचमध्ये घ्या, सर तुम्ही प्रिंटचं ऑप्शन द्या. नाही, ते काय करतात तर निमूटपणे जे आपल्याला मिळत आहे ते ज्ञान ग्रहण करण्याचा प्रयत्न करता आणि सिलेक्शन लिस्टमध्ये नाव त्यांचं झळकतं. ओके, समजून घ्या. जे जास्त बोलत राहतात ना त्यांचं काहीही लवकर होत नाही, 2, 4, 5 मार्काने राहता म्हणजे राहतातच. म्हणून आपल्याला सुद्धा जास्त उखडत्या पाण्यासारखं काम करायचं, अरुंद खोल रुंदीचा अभ्यास, असं ज्ञान ग्रहण करायचं आहे ना की आपले जे काही शब्द आहेत हे मोजके निघाले पाहिजे. समजून घ्या. आम्ही शिक्षक आहे, आम्हाला बोलावं लागतं, परंतु ज्यावेळेस व्यक्तिगतरित्या आम्ही आमच्या आयुष्यामध्ये जगतो त्यावेळेस जे काही शब्द असतात हे मोजक्या प्रमाणामध्ये वापरत असतो. हेच आपल्या बघा, तुमचं जर वाचन जास्त असेल ना तर ऑटोमॅटिक तुमच्या शब्दाला मर्यादा पडते, तुम्ही एकदम लिमिटेड बोलता, मोजकं बोलता. ओके, म्हणून मोजकं बोलत चला. आता राग आलाच चालते. बघा आता सर मी मेल सुद्धा केले आणि अकोल्यामधले आमदार रणवीर सावरकर यांना पण. ओके, धन्यवाद मिक्षू MKS, मनापासून धन्यवाद. ठीक आहे, आता बघा काही वेळ आलेला आहे. आता काही विद्यार्थ्यांना असं वाटेल की बा आता हे कोर्स विकायला मोकळे आहेत. समजून घ्या, काल मी त्या विद्यार्थ्यांना चपराक दिलेली आहे 50% डायरेक्ट. ते म्हणत होते की कोर्सची तुम्ही फीज वाढवणार, तर मी डायरेक्ट 50% सूट देऊन टाकली होती. ओके, परंतु बघा सर्वच आपण जेवढं तुम्ही कमी किमतीत द्याल ना त्याचं मोल महत्व हे कमी राहतं विद्यार्थ्यांना, म्हणून त्याची जी काही ऑफरची बघा क्रायटेरिया तो आपण कमी केला. स्पेशल 20 आता वाजवी आहे. स्पेशल 20 हा जो काही कुपन कोड आहे तो तुम्ही अप्लाय करू शकता आणि जे काही मॉक टेस्ट घेऊ शकता. ठीक आहे, ओके. एक्झाम कधी होणार आहे तर तुम्हाला सांगतो पुढील महिन्यामध्ये 100% होण्याचे चान्सेस आहे. आणि आपण एक मेल करू, पुन्हा एक मेल करू आणि जे काही संबंधित पदाधिकारी आहे त्यांच्या लक्षात आणून देऊ की परीक्षा लवकरात लवकर घ्या. आमची ही मागणी नव्हतीच की परीक्षा पोस्टपोन करा, फक्त आमची मागणी हेच होती की अधिकृत सेंटर आणि दुसरं म्हणजे आम्हाला मराठी भाषेत सुद्धा देण्यात यावं, कारण की आम्ही महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जास्तीत जास्त विद्यार्थी आहोत.
की जे या परीक्षेसाठी तयारी करत आहोत आणि आमचं जे काही शिक्षण आहे हे मराठी भाषेतून झालेलं आहे, प्युअर मराठी भाषेतून, आणि परीक्षा जर इंग्रजीतून होत असेल तर आमच्यासोबत हा अन्याय आहे, म्हणून ही आपली मागणी होती आणि त्याचा विजय सुद्धा झालेला आहे. ओके, बघा आता आपल्या कोर्सची फीस किती आहे तर 299 होती फक्त, जास्त नाही घेत आपण विद्यार्थ्यांकडून, 299 होती. आता ह्यामध्ये तुम्हाला 20% डिस्काउंट आहे, म्हणजे बघा 60 रुपये डिस्काउंट असेल, ते जवळपास तुम्हाला 239 रुपयाला बॅच मिळेल. ओके, यामध्ये आता व्हिडिओ क्लासेस सुद्धा ॲड करणार आहे कारण की वेळ मिळालेला आहे म्हणून. ओके, असो, लाईव्ह लेक्चर नाही, रेकॉर्डेड टाकतो मी आता, कारण की लाईव्ह याच्यामध्ये तुम्ही आवाज ब्रेक होत आहे, असं होत आहे, तसं होत आहे, त्याच्यामुळे वेळ जातो. आता मला जो वेळ मिळालेला आहे त्याला 100% मला त्याचं काय करायचं आहे, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घ्यायचा आहे, त्यांना हिताचेच व्हिडिओ द्यायचे आहेत. ओके, समजून घ्या. आता नेक्स्ट मंथमध्ये झालं पाहिजे यासाठी आपण एक शेवटचे मेसेजेस. ओके, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, एक ग्रुप असेल, ओके, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका ग्रुपची लिंक आहे टेलिग्राम, त्या ग्रुपमध्ये जॉईन करा. तुम्हाला हेही सांगतो की मी कधीच तुम्हाला म्हटलं नाही माझं टेलिग्राम चॅनल जॉईन करा ह्या पिरियडमध्ये, कधीच म्हटलं नाही चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु आज म्हणतो कारण की यश मिळालेलं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून जा. पहिल्यांदा जर व्हिडिओ वॉच करत असाल तर नक्की सबस्क्राईब करून तुम्हाला जायचं आहे. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, सर्व तुम्हाला वेळोवेळी जे काही अपडेट असतात परीक्षेसंबंधी ते आपण तिथं टाकत असतो. ओके, थांबूया मग आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. फक्त एकच मागणी आहे, ग्रुप जॉईन करून घ्या, कारण की आपल्याला एक मेल करायचा आहे की पुढील महिन्यामध्ये परीक्षा लवकरात लवकर, असं नाही पुढील या आठवड्यात सुद्धा घेतली तरी चालते, परंतु लवकरात लवकर यावी यासाठी आपण मागणी करूया. चालेल? धन्यवाद आर्टिस्ट एके सर. बघा तुमचं नाव जे आर्टिस्ट आहे ना, म्हणजे तुमच्या अंगात कला आहे, तुम्ही बरोबर लक्षात ठेवलं. आपण तसं सुद्धा म्हटलं होतं परीक्षा वगैरे त्याच टायमामध्ये आपली परीक्षा होणार आहे. ओके, ठीक आहे, मग थांबूया मग आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तुमचा वेळ घेतला त्याबद्दल मनापासून सॉरी. तुम्हाला जो काही त्रास झाला, नाहक त्रास, त्याबद्दल सुद्धा आपण सॉरी म्हणतो आणि तुम्ही जो त्यासाठी पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. ओके, हे श्रेय कोणत्याच इन्स्टिट्यूटचे नाही, कोणत्याच, बघा ज्यांनी सुरुवात केली ना त्या विद्यार्थ्यांना हे श्रेय दिलं गेलं पाहिजे आणि ते आहेत इंजिनिअरिंगचे विद्यार्थी. आपले LDCचे विद्यार्थी मला सांगतो, कमेंट केलं ना एकदम आपल्याला निगेटिव्ह रिस्पॉन्स सुद्धा काही विद्यार्थी होते. ओके, परंतु जे काही बघा स्थापत्य अभियंतेवाले जे विद्यार्थी आहेत ना इंजिनिअरिंगवाले, त्यांनीच खरोखर ही मोहीम यशस्वी पार पाडली असं मला तरी असं वाटतं की त्यांना श्रेय दिलं पाहिजे, कारण की सुरुवात करणारा महत्त्वाचा, कोणी केला याचा अर्थ नाही, पण सुरुवात कोणी केली हे महत्त्वाचं आहे. ओके.
ठेवतो मग. बघा आता हे लेक्चरला इथंच हे करतो मी क्विट. ओके.